नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शाळा तपासणी संदर्भात महत्त्वाचं शासन परिपत्रक पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात ही शाळा तपासणी कोणत्या बाबीसंबंधी आहे डिटेलमध्ये. चला सुरू करूयात. बघा, सदरील परिपत्रक आहे. बघा, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं. बघा, प्रति प्रशासकीय अधिकारी मनपा, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद, सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद, सर्व प्रशासनाधिकारी नगरपालिका महानगरपालिका. बघा, विषय शासन निर्णय दिनांक 29 ऑक्टोबर 2024नुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी पारित केलेल्या आदेशान्वये गठीत राज्यस्तरीय समितीने दिलेल्या सूचना. या ठिकाणी संदर्भ देखील शासन निर्णय दिलेले आहेत. बघा, उपरोक्त संदर्भ विषयानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी सुमोटो जनहित याचिका क्रमांक 1/2018मध्ये दिनांक 22 ऑगस्ट 2024 व दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी पारित केलेल्या आदेशान्वये राज्यातील जिल्हा परिषद शाळेतील उपलब्ध सुविधांचा आढावा घेण्यासाठी राज्यस्तरीय समिती गठीत केलेली आहे. सदर समितीचे अध्यक्ष माननीय श्रीमती अनुजा प्रभुदेसाई, माजी न्यायाधीश, मुंबई उच्च न्यायालय या आहेत. बघा, या राज्यस्तरीय समितीची मासिक आढावा बैठक होते. राज्यातील समिती वेळोवेळी जिल्हा स्तरावरील उपलब्ध सोयीसुविधांचा आढावा घेऊन याबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करत असते. याबाबत पुढील सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. बघा, या समितीला असं आढळून आलं आहे की जिल्हा परिषद किंवा संस्थेच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आवश्यक त्या भौतिक सुविधा नाही आहेत किंवा त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. तर बघा, सदरील शाळा पडताळणी सूचीमध्ये विहित नमुन्यानुसार संचलन सादर करावयाचे आहे. बघा, समितीने महिन्यातून किमान 2 शाळांना भेटी द्या, त्यापैकी एक दुर्गम भागातील असेल आणि दुसरी नियमित भागातील ही शाळा असेल. ही शाळा तपासणी जी आहे मित्रांनो, भौतिक सुविधा संबंधी आहे. या ठिकाणी 11 एप्रिल ते 15 मे 2025 या जवळपास 35 दिवसाच्या कालावधीमध्ये ही शाळा तपासणी होणार आहे. बघा, 11 एप्रिल ते 15 मे दरम्यान ही शाळा तपासणी होणार आहे. बघा, या ठिकाणी केंद्र प्रमुखांनी केंद्रातील सर्व शाळांची तपासणी करायची आहे. विस्तार अधिकारी यांनी केंद्र प्रमुखांनी तपासलेल्या शाळांच्या 20% शाळांची तपासणी करायची आहे. बघा, गट शिक्षणाधिकारी यांनी विस्तार अधिकारींनी तपासलेल्या शाळांच्या 10% शाळांची तपासणी करायची आहे. बघा, जिल्हास्तरीय समिती असेल, यामध्ये सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, शिक्षणाधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, जिल्हा लेवलची समिती यांनी किमान महिन्यातून 2 शाळा तपासायच्या आहेत. या ठिकाणी बघा, शाळेची इमारत असेल, स्वच्छतागृह असेल, पिण्याची पाण्याची सुविधा असेल, किचन शेड इत्यादी भौतिक सुविधा या ठिकाणी तपासण्यात येणार आहेत.